जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, पहिला प्रश्न, प्रकाश आंबेडकर दलितांचे की ओबीसींचे? कारण आत्तापर्यंत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे दलित नेते म्हणून ओळखले जातात आणि ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनाच्या वेळीही प्रकाश आंबेडकर जरांगे पाटलांना भेटायला गेले आणि त्यांनी मराठा आरक्षण कसे योग्य आहे ही भूमिकाही मांडली. आणि त्यावेळेसही ते म्हणाले होते, जर आम्ही सत्तेत आलो तर आमच्याकडं यावर तोडगा आहे. त्यानंतर लोकसभा निवडणुका आल्या आणि लोकसभा निवडणुका आल्याच्या नंतर ज्यावेळेस ते जरांगे पाटलाला परत भेटायला गेले आणि जरांगे पाटलांनी मी राजकारणात येणार नाही किंवा राजकारण माझा मार्ग नाही असं सांगितल्यावर मात्र प्रकाश आंबेडकरांचा तीळपापड झाला आणि त्यातले त्यात लोकसभा निवडणुकीनंतर आणखीन जास्त जळफळाट झाला. त्याचं कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जी वंचित बहुजन आघाडीला सात टक्के मते मिळाली होती ती दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तीन पॉईंट पाच टक्क्यावर घसरली आणि वंचित बहुजन आघाडीचं महत्त्व कमी झालं. मग आता त्यांनी नवा मुद्दा उचलला. कदाचित त्यांनी दलितासाठी एखादी मागणी केली असती, दलितासाठी एखादी चळवळ आंदोलन उभं केलं असतं तर आपल्याला त्यावर काही विशेष वाटण्यासारखी गरज नव्हती. परंतु त्यांना कुणीही न म्हणता, काहीही न करता त्यांनी ओबीसी आरक्षण बचावचा संवाद दौरा चालू केलेला आहे आणि तो दौरा चालू झालेला आहे. आणि त्या दौऱ्यात ते सांगतात की आपल्याला एक भुजबळ असून चालणार नाही, असे हजारो भुजबळ उभे करावे लागतील. कारण शरद पवार म्हणतात की समाजाचे सव्वा दोनशे आमदार निवडून आले पाहिजेत, पण तुम्ही आजही यूट्यूब, गुगल मीडिया, टी व्हीवर जाऊन पहा, शरद पवाराचं वाक्य आहे की महाविकास आघाडीचे सव्वा दोनशे आमदार निवडून येतील. पण त्याचा अपभ्रंश करून प्रकाश आंबेडकर गैरसमज पसरवत आहेत आणि ओबीसीच्या मनामध्ये भीतीचं वातावरण तयार करत आहेत. दुसरी गोष्ट, मराठ्यांचा विरोध म्हणून कारण जरांगे पाटलांनी युती केली नाही आणि मराठा आरक्षण मिळू नये, म मराठ्यांना आरक्षण लागत नाही या भूमिकेवर येऊन प्रकाश आंबेडकर म्हणतात की ओबीसींना सत्तावन्न जागा महाराष्ट्रामध्ये राखीव आहेत, पण इतक्यावरून आपलं भागणार नाही, तर सत्तावन्न प्लस शंभर दुसरे आमदार आपल्याला निवडून आणावे लागतील, तरच आपलं ओबीसीचं आरक्षण टिकेल. या भूमिकेवर प्रकाश आंबेडकर आलेले आहेत. पुन्हा बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणतात की शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे ही सर्व मराठा लॉबी आहे, काँग्रेससुद्धा मराठा लॉबी आहे, त्यांना ओबीसींचं काहीही देणं घेणं नाही. आणि उद्धव ठाकरे हे कायस्थ ब्राह्मण आहेत, त्यांना दोन्ही समाजाशी घेणं देणं नाही. याचा अर्थ प्रकाश आंबेडकर हे कोणासाठी काम करतात हे यातून सिद्ध होते. दुसरी गोष्ट, ते ज्या ज्या वेळेस ओबीसी यात्रेमध्ये प्रचार करताना सांगतात की ओबीसी समाज हा एस सी एस टीसारखा संविधानिक आरक्षणामध्ये आहे, पण त्याच वेळेस ते म्हणतात की मला थोडीशी शंका आहे की चौऱ्याण्णवच्या जी आरमधून मिळालेलं आरक्षण जर चॅलेंज केलं, प्रकाश आंबेडकरांना सुचवायचं आहे काय हे कळत नाही. त्यांना स्वतःच्या पक्षासाठी काम करायचं आहे की भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून काम करायचं आहे, हा मतदारामध्येही संभ्रम पसरलेला आहे. पण प्रकाश आंबेडकरांनी आपल्या आजोबाची कारकीर्द ते नाव कायम ठेवण्यासाठी किमान असे एका समाजाची बाजू घेणं मला तरी योग्य वाटत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.